आषाढ स्पेशल आपण कापण्या बनवलेत बघा, गोड कापण्या बनवलेल्या आहेत. बघू शकता तुम्ही जवळून बघा, एकदम मौसूत अशा आणि खुसखुशीत अशा आपल्या कापण्या बनलेल्या आहेत. तर कशा बनवायच्या ह्या कापण्या, चला तर मग बघूया आज आपण. नमस्कार, Annapurna kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवतोय आषाढ स्पेशल गोड कापण्या. गोड कापण्या बनवण्यासाठी बघा, गूळ आधीच मी इथं बारीक करून घेतला आहे. एक वाटी गच्च भरून गूळ घेतला आहे, थोडा कमी आहे एक वाटीला. आपण एका पातेल्यामध्ये गूळ काढून घेऊया सगळा आता. आणि ह्या गुळामध्ये थोडेसे वेलची पूड टाकणार आहे मी, अख्खेच वेलदोडे टाकणार आहे फोडून बघा, असे अख्खे अख्खे टाकणार आहे, त्याच्यामुळे चव एकदम मस्त येते. आता याच्यामध्ये आपण अर्धी वाटी पाणी घालूया. माझी आजीसुद्धा याच पद्धतीने कापण्या बनवायची बघा, अजिबात कापण्या कडक होत नाहीत, तुम्ही या पद्धतीने बनवून बघा. आता आपण गॅस सुरू करूया आणि फक्त गूळ आपल्याला मेल्ट करून घ्यायचा आहे. आपल्याला पाक वगैरे काही करायचा नाही आहे, फक्त गूळ मेल्ट करायचा आहे. आणि आपण ह्याच्यामध्ये अख्खे वेलदोडे टाकलेत बघा, त्याचा स्वादसुद्धा त्याच्यामध्ये उतरणार आहे बघा. आपण गरम केल्यानंतर हे उकळी आली बघा, गूळ सगळा वितळला आहे. गॅस बंद करून घेऊया आणि हे पाणी सगळं थंड करून घेऊया आपण. थंड करून घ्यायचं आहे आणि चाळणीने आपल्याला चाळून घ्यायचं आहे आता, जेणेकरून त्याच्यामध्ये मोठे मोठे जर कण असतील ना वेलदोड्याचे वगैरे ते निघून जातील. आणि गुळामध्ये कचरासुद्धा असतो बघा, तो सुद्धा निघून जाईल. आता ह्या पिठामध्ये जसं लागेल तसं आपण पीठ आपण ह्याच्यामध्ये मळून घेणार आहोत पाण्यामध्ये. ह्या मी गव्हाचं पीठ घेतलं, एक वाटी गच्च भरून घेतले, थोडं थोडं घालायचं बघा अंदाजाप्रमाणे. एक वाटी पीठ आपल्याला लागणारच आहे. हे सगळं आधी मिक्स करून घेऊया थोडं थोडं करून आपण. एक वाटी पीठ मी पूर्ण घालून घेतले बघा याच्यामध्ये. एक वाटी पीठ टाकल्यानंतर दोन चमचे मी रवा घालणार आहे याच्यामध्ये, थोडेसे कुरकुरीत होण्यासाठी, आणखी खुसखुशीत होण्यासाठी बघा आपण याच्यामध्ये बेसन पीठ घालणार आहोत. एक चार चमचेच बेसन पीठ घालणार आहे मी, जास्त नाही घालायचं आपल्याला. आणि सगळं आता आपण मिक्स करून घेऊया पाण्यामध्ये हे. आणि थोडीशी जायफळ पूड घाला बघा, एकदम मस्त होतात कापण्या आणि चवसुद्धा खूप मस्त लागते. थोडंसं किसून घालायचं आहे जायफळ याच्यामध्ये. जायफळ आपण खिसून घातले बघा याच्यामध्ये. आता हे सगळं मिक्स करून घेऊया. आता आपण काय करूया, हाताच्या मदतीनेच हे सगळं मीठ मिक्स करून घेऊया. बघू शकता तुम्ही, मिक्स करून घेतले तरीही थोडंसं ओ ओलसर वाटतं पीठ मला. आणखीन त्याच्यामध्ये मग आपण गव्हाचं पीठ मिक्स करायचं. थोडंसं मी गव्हाचं पीठ परत मिक्स केलं आहे आणि आता आपण गोळा मळून घेऊया. थोडंसं चिमूटभर मीठ घालायचं आहे बघा.
आता हे हातानेच आपण काय करूया, सगळं मीठ पीठ मळून घेणार आहोत. ह्या कापण्या खूप मस्त होतात बघा. आपण कापण्या बनवतो नेहमी एकदम कडक अशा होतात, कडक कापण्या खाऊ वाटत नाहीत बघा आपल्याला, पण अशा पद्धतीने तुम्ही बनवाल तर एकदम मौसूद अशाच कापण्या तुमच्या होतील. बघू शकताय तुम्ही पीठ आपलं बघा मस्तपैकी मळून झालंय. आता आपण रेस्ट करण्यासाठी ठेवून देऊया. हे थोडंसं तेलाचा हात त्याच्यावर लावून घेऊया. तेल किंवा एक चमचा तूप घातलं तरी चालेल. म्हणजे चांगलं मळून घेऊया आपण एकदा आणि रेस्ट करण्यासाठी आपण कमीत कमी एक पंधरा मिनटं तरी बाजूला ठेवून देऊया. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी Annapurna kitchenला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आता आपण पीठ रेस्ट करण्यासाठी ठेवून देऊया. अशाच नवनवीन व पारंपरिक अशा रेसिपीज पाहण्यासाठी Annapurna kitchenला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरही क्लिक करा. बघा पीठ आपलं रेस्ट करून झालंय, बघू शकता तुम्ही एकदम मस्त झालंय पीठ आपलं, ग्लेझी आलाय पीठावरती. आता चांगलं परत एकदा मळून घ्यायचंय. तेलही कढईमध्ये मी गरम करायला ठेवलंय. आता आपण चपाती लाटतो तेवढा गोळा घ्यायचा बघा, गोल करून घ्यायचा आणि पोळपाटावर आपण लाटायला सुरुवात करायची. अजिबात पिठाचा वापर नाही करायचा, पीठ न लावताच आपल्याला हे लाटून घ्यायचंय. त्याच्यासाठीच बघा पीठ आपल्याला घट्ट मळायचंय आणि आपल्याला चपाती लाटताना ही जाडसरच ठेवायची, जास्त पातळ नाही करायची. पातळ जर ठेवली तर बघा एकदम कडक कडक अशा कापण्या बनतील, म्हणून मी जरा थोडीशी जाडच ठेवली आहे. आणि वरती आपण खसखस भुरभुरायची अशा पद्धतीने व्हिडिओमध्ये दाखवलं आहे बघा या पद्धतीने. आणि त्याच्यावरनं बेलणं फिरवायचे परत एकदा. आता ह्या पद्धतीने आपण खसखस लावली ना, पाठीमागच्या साईडनं सुद्धा तशाच पद्धतीने आपण आता खसखस लावून घेणार आहोत. अशा पद्धतीने एवढे जाड ठेवले बघा मी, बघू शकता थिकनेस तुम्ही. आता आपण कट करून घेऊया. कापणीचा आकार द्यायचा आहे ह्याला. तुम्ही कशाही कट करू शकता, काही काही ठिकाणी गोल आकारात सुद्धा कट करतात बघा, चौकोनी आकारात कट करतात, पण माझी आजी बघा कापण्याचा आकार द्यायची. अशा पद्धतीने आपण आता इथं कापण्याचा आकार देऊया आणि हे कट करून घेऊया. आपण काजू कतली कशी कट करतो बघा त्याच पद्धतीने हे सुद्धा आपल्याला कट करून घ्यायचे ह्या कापण्या. अशा पद्धतीने सगळ्या कापण्या आता आपण कट करून घेऊया, बघू शकताय तुम्ही.
माझ्या चॅनलला कापण्याचा आणखी एक व्हिडिओ बघा, तो सुद्धा तुम्ही बघू शकता. पण आता आपले नवीन सबस्क्रायबर वाढले त्याच्यामुळे आपण परत दाखवतोय कापण्या ह्या. बघू शकता तुम्ही कापण्या आपल्या किती मस्त बनलेत बघा. आकारही खूप मस्त आलाय. आता तेलही गरम झालंय. तेल फक्त मीडियम टू लो गॅस ठेवायचा आहे बघा आपल्याला, कारण याच्यामध्ये गूळ वापरलाय आपण. गूळ वापरल्यामुळे कापण्या लगेचच काळ्या पडतात. मग आपल्याला वाटतं की त्या चांगल्या मस्तपैकी तळलेल्या आहेत, पण त्या तळलेल्या नसतात, आतमधून त्या कच्च्याच असतात. त्यामुळं काय करायचं की मीडियम टू लो गॅसवरच आपल्याला ह्या कापण्या मस्तपैकी तळून घ्यायचे. आता बघा दुसरी एक पद्धत दाखवते. खाली खसखस भुरभुरायची आणि चपाती एवढा गोळा करून घ्यायचा थोडा मोठा आणि त्याच्यावरती तो गोळा ठेवायचा आणि वरतूनही खसखस लावायची आणि मग ही चपातीसारखी लाटून घ्यायचं. अशा पद्धतीने सुद्धा तुम्ही बघा करू शकता कापण्या. अशा पद्धतीने चपाती लाटली तरीसुद्धा बघा त्या त्याला चिटकून बसती खसखस मस्तपैकी. आणि जास्त आपल्याला पातळ लाटायचीच नाही चपाती, जाडसर ठेवायची. तुम्हाला सांगितलं ह्या कापण्या अगदी वयस्कर लोकंसुद्धा खाऊ शकतील बघा, इतक्या मौसूत अशा ह्या कापण्या बनतात. आपल्याला कडक कापण्या नाही बनवायच्या, आम्ही मौसूत अशाच कापण्या बनवतो. कडक बनल्या तर त्या खाऊ वाटत नाहीत बघा. बघू शकता आपल्या कापण्यांना बघा डबल लेअर आली आहे मस्तपैकी, दोन दोन भाग दिसत आहेत कापण्यांचे आपल्याला. आता मस्तपैकी आता मीडियम टू गॅसवरच बघा मी ह्या साईडनं सुद्धा थोडासा कलर चेंज होईपर्यंत ह्या कापण्या मस्तपैकी मी तळून घेणार आहे. आता दुसरे सुद्धा आपण मस्तपैकी आता बघा हे करून घेऊया, कट करून घेऊया. आणि ह्या पद्धतीने सुद्धा तुम्ही कट करू शकता बघा. एक एक कट केलं की अशा पद्धतीने सुद्धा त्याला कापण्याचा आकार तुम्ही देऊ शकता. मस्त येतो कापण्याचा आकार अशा पद्धतीने सुद्धा. ही एक दुसरी पद्धत एक आहे बघा. ही पद्धत सुद्धा सोपी आहे. या पद्धतीने सुद्धा तुम्ही कापण्याचा आकार देऊ शकता. अशाच पद्धतीने सगळ्या कापण्या आपण आता तयार करून घेऊया. आणि कढईमधल्या कापण्या बघा आता मस्तपैकी थोडासा कलर चेंज झाला आहे आपल्या कापण्यांचा. आता ह्या कापण्या आपण मस्तपैकी काढून घेऊया आता टिश्यू पेपरवर. बघू शकताय तुम्ही आपल्या काप कापण्या अजिबात कडक झालेल्या नाही आहेत, एकदम मौसूत अशाच कापण्या आहेत आपल्या. आणि जास्त वेळही दिला आहे आपण तळण्यासाठी बघा. बघू शकताय तुम्ही मस्तपैकी पदर सुटलेत आपल्या कापण्यांना. ही खूप जुनी पद्धत आहे बघा कापण्या करण्याची. माझी आजीसुद्धा याच पद्धतीने कापण्या बनवायची. खूप मौसूत खूप दिवस ही टिकतात ह्या कापण्या बघा. आठ दिवस तर आरामात बाहेर ह्या टिकतात कापण्या आणि मौसूत अशा बनतात. बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये दिसतच असेल बघा, दोन दोन लेयर सुटलेले आहेत. तर आवडली का तुम्हाला ही माझी आजची रेसिपी? जर आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.